नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. गट क पूर्व परीक्षा अकरा जानेवारी म्हणजे दोन हजार सव्वीस रोजी हा पेपर झाला होता आणि मी अपेक्षा करतो तुम्हा सगळ्यांना हा पेपर सोपा गेला होता. बघा, आयोगाच्या चौकटीमध्ये म्हणजेच आयोगाचा पेपर जर तुम्ही अनालिसिस व्यवस्थित केला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की त्याच घटकावरती रिपीट रिपीट क्वेश्चन आलेले आहेत. मग आपण या ठिकाणी बघतोय अतिसंभाव्य नाही तर अचूक उत्तर या ठिकाणी बघणार आहोत. इतिहास हा विषय जर घेतला तर एबीसीडी पासून म्हणजे चारीच्या चारी सेटमध्ये इतिहास या विषयी पहिले प्रश्न येतात. म्हणजे गट ब झाली आणि गट क या दोन्ही परीक्षामध्ये इतिहास हे पहिल्यांदा फक्त प्रश्नांची उलटापालट केलेली असते या ठिकाणी. म्हणजे एक नंबरचा प्रश्न काही ठिकाणी किंवा दुसऱ्या सेटमध्ये दहा नंबरला जातो किंवा चार नंबरला जातो. म्हणून या ठिकाणी जो प्रश्न आपण घेतोय तर फक्त त्या ठिकाणी प्रश्न बघायचे. हे सगळे यूट्यूबचे लेक्चर्स वगैरे आहेत आणि या अतिसंभाव्य प्रश्न सिरीज किंवा अतिसंभाव्य घेतलं होतं आणि ज्या पीडीएफ वगैरे होत्या तर याच्यामधून बरेचसे प्रश्न आले होते आणि सगळेचे सगळे प्रश्न म्हणजे अपवाद एखादा जर सोडला तर सगळे प्रश्न तुम्ही जर ही चव्वेचाळीस पानांची back to back P D F जर वाचले असेल आणि त्याचबरोबर यूट्यूबचे लेक्चर बघितले असतील तर सगळे प्रश्न तुम्हाला सुटले असतील. आपण यामध्ये एक नंबरचा प्रश्न बघतोय. एकोणीसशे एक एक सॉरी एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त केली होती? या ठिकाणी कमिटी आणि कमिशन याच्यामधला फरक लक्षात आला पाहिजे. सायमन कमिशन आहे, कमिटी येऊ शकतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला फसवण्यासाठी कमिटी इथं दिलेली आहे. आता एकोणीसशे एकोणीसचा कायदा जो आहे तर त्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म ऍक्ट बोलतात आणि याच्यासाठी एकोणीसशे चोवीस मध्ये या ठिकाणी मुडीमन कमिटी आणलेली होती. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते एक असायला पाहिजे. आणि या एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील कलम नंबर चौऱ्याऐंशी नुसार सायमन कमिशन भारतामध्ये सात सदस्य घेऊन भारतामध्ये आलेलं होतं. जास्त विश्लेषण पडत नाही, परंतु सायमन कमिशन हे आलं होतं एकोणीसशे एकोणीस साठी, एकोणीसशे एकोणीसची चौकशी करण्यासाठी नाही, तर फक्त याच्यासाठी आलं होतं की काय चाललेलं आहे दहा वर्षानंतर वैधानिक आयोग नेमावा याच्या अंतर्गत. परंतु हे आणि मी तुम्हाला गंमत सांगतो या ठिकाणी नऊ डिसेंबरलाच म्हणजे आपला हा पेपर जेव्हा होता तर त्या पेपरच्या पूर्वी गटबच्या नऊ डिसेंबरला टेलिग्रामवरती एक पोस्ट टाकली होती, मुडीमन कमिटी एकोणीसशे चोवीस स्थापन करण्यासाठी. कशासाठी आली होती? एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी सरळ सरळ लाईन टाकली होती. आणि त्याच्यामध्ये सदस्य शिवस्वामी अय्यर आहेत, परांजपे सप्रू आणि मोहम्मद अली जिना हे सगळी नावं आणि हा पॅसेज किंवा हे जी काही माहिती टाकली होती वाचलं जर असेल तुम्ही तर नक्कीच तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के बरोबर आलं असेल. म्हणजे अचूक उत्तर याच्यासाठी म्हणतो की पुरावे पण मी तुम्हाला सोबत जोडून दिलेले आहेत. नंबर दोनचा प्रश्न आपण बघतोय, लॉर्ड हार्डिंग अठराशे चव्वेचाळीस पासून अठराशे अठ्ठेचाळीस पर्यंत होता आणि याच्या कारकिर्दीमध्ये पहिलं युद्ध कोणतं झालेलं होतं? पहिलं युद्ध कोणतं झालं तर इंग्रज आणि शीख.
हे युद्ध पहिल्यांदा झालेलं होतं. अर्थातच रणजित सिंग यांचा मृत्यू झाला एकूण अठराशे एकोणचाळीस मध्ये आणि त्यांचा मुलगा जो होता अल्पवयीन दुलीप किंवा दिलीप सिंग, तर याच्या कार्यकालावधीमध्ये हे पहिलं युद्ध या ठिकाणी झालेलं होतं. इथं भारताचे गव्हर्नर जनरल जर बघितलं तुम्ही म्हणजे अर्थात विल्यम बेंटिक पासून, तर इथं लॉर्ड हार्डिंग दिलेला आहे प्रथम आणि यामध्ये शेवटची ओळ दिली बा पहिले अँग्लो सिख युद्ध अठराशे पंचेचाळीस ते शेहेचाळीस म्हणजेच याच्याच कारकिर्दीमध्ये झालेलं पहिलं युद्ध, म्हणजे इथं आपल्याला दोन नंबरचा पर्याय बरोबर आला. ह्या नोट्स तुम्ही वाचल्या असतीलच. आता पुन्हा कायमधारा प्रश्न विचारलाय, कायमधारा महसूल पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? कायमधारा महसूल पद्धतीमध्ये हे बघा, हे पोस्ट टाकलेले चो एकवीस डिसेंबरला, एकवीस डिसेंबरला मग ह्या फोटो सहित टाकलेले आहे. इथं कायमधारा पद्धत सतराशे त्र्याण्णवचं दिलेले आहे आणि पूर्ण माहिती देत असताना कायमधारा इथं सरकार लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी मी लिहिले सरकार, दुसरं या ठिकाणी लिहिलेले शेतकरी, ठीक आहे. आणि ह्या दोन्ही मधला महत्वाचा जो दुवा आहे तर तो कोण आहे, तर तो आहे जमीनदार. म्हणजे जिथं मोठा वर्ग कोणता झाला तर जमीनदार, म्हणजे या ठिकाणी फक्त ब आहे, तर या ठिकाणी फक्त चार नंबरचा पर्याय इथं बरोबर यायला पाहिजे. तर हे तुम्ही बघून गेला असाल तर शंभर टक्के बरोबर येतं. पुढील चार नंबरचा प्रश्न आहे, खालीपैकी कोणत्या वृत्तपत्र आणि साहित्याची लाला लजपत राय यांचा संबंध नाही म्हटलेला आहे. मग कोणता आहे, तर या ठिकाणी पंजाबी हे त्यांचा संबंध येतो, यंग इंडिया त्यांचा संबंध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वंदे मातरम हे जे आहे तर हे फक्त यांचं नाही, याच्या व्यतिरिक्त पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया हा सुद्धा लाला लजपत राय यांच्याशी संदर्भित ग्रंथ आहे. म्हणजे या ठिकाणी सांगितले की संबंधित नाही, म्हणजे संबंधित नसणारा फक्त क आहे, क म्हणजेच काय तर या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय आहे. मग इथं तुम्हाला उत्तर अर्थातच हे समाधान महाजन सरांचं भाग एक नंबरचं पुस्तक आहे, दहावे एडिशन, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या नोट्समध्ये पण तुम्हाला हे सगळे न्यूजपेपर तुम्हाला मिळून जातील. पुढे पाच नंबरचा प्रश्न आहे, खालील वर्णनावरून समाज सुधारक ओळखा. समाज सुधारक ओळखा. युट्यूबला लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांच्यावरती लेक्चर घेतलंय आणि तुमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांनी पाहिलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळं वर्णनामध्ये ॲज it is इथं काहीही बदल नाही. इथं जे पी आणि राव बहादूरचा उल्लेख केलेला आहे, अठराशे सत्याहत्तर मध्ये पदवी मिळालेली आहे. ज्ञानप्रकाश हे जे आहे हे ज्ञानप्रकाशचं सुद्धा वर्तमानपत्राच्या पीडीएफ मध्ये दिलेले बघा. हे ज्ञानप्रकाश शंभर वर्ष चाललेलं होतं, साप्ताहिक होतं. कृष्णाजी रानडे यांनी दर सोमवारी पुण्यातून काढत होते आणि ह्या ज्ञानप्रकाशमध्ये लिहित होतं कोण कोण, तर याच्यापैकी हे महत्वाचे लोकहितवादी होते. युट्यूबला सांगितलेले. पहिला पर्याय बरोबर आला. दुसरा जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर हे अठराशे सत्याहत्तर मध्ये त्यांना दिलेल्या पदव्या होत्या. कोणाला? गोपाळ हरी देशमुख अर्थात लोकहितवादी यांना, आणि संगीताची आवड होती म्हणून या ठिकाणी अर्थात हे तिन्हीचे तिन्ही ऑप्शन गोपाळ हरी देशमुख. युट्यूबला जावा, पुढच्या येणाऱ्या पूर्व किंवा मुख्य परीक्षेसाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदा आणि मार्क्स देऊन जाणार आहे. पुढे महत्वाचा प्रश्न आहे, ॲज it is notes मधलं <clears throat> एक जरी पान वाचलं असतं तर रमाबाई रानडे यांच्यावरती हे पान आहे आणि इथं काहीही बदल न होता आहे अशा ओळी विचारलेल्या आहेत. नंबर एक, शारदा सदन आणि आर्य महिला समाज ह्या संस्थेच्या स्त्री उद्धाराच्या कार्यामध्ये त्या सक्रिय होत्या. एकोणीसशे तेरा मध्ये समाजसेवेच्या कार्यासाठी त्यांना कैसर ए हिंद हा पदवीने किंवा पुरस्कार दिला होता. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये हिंदू लेडीज सोशल क्लब ही स्थापना केली आणि ठाकरसी टाटा कुटुंबियांचे अर्थात त्यांच्या स्त्री उद्धाराच्या कार्याला आर्थिक पाठबळ मिळालेली होती. महिला कोण आहेत? रमाबाई रानडे आहेत. लक्षात ठेवा, न्यायमूर्ती रानडे यांच्याकडून समाजकार्याची प्रेरणा घेऊन रमाबाई रानडे ह्या रानडे यांच्या दुसऱ्या पत्नी, तर यांनी ही एवढं मोठं काम केलेलं होतं. आपल्याला सगळ्यांना माहित आहे हुजूरपागा शाळा, तर ही यांचीच आहे. मग ही रमाबाई रानडे यांच्यावरती जे नोट्स मधलं पेज आहे ते इथं ॲज it is सगळंच दिलेलं आहे. म्हणजे इथं बघा हिंदू लेडीज सोशल क्लब आहे, एकोणीसशे तेराची कैसरी ए हिंद आहे आणि याच्यासारखे बरेच उल्लेख या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. इथं जेवढे ऑप्शन्स दिलेले ते सगळेचे सगळे या नोट्समध्ये एका पानामध्ये दिसतात. त्यानंतर सात नंबरचा प्रश्न आहे, एकोणीसशे पंधरा मध्ये गांधीजींनी भारतात आल्यानंतर, खरं तर गांधीजी नऊ जानेवारीला भारतात आले, भारतीय प्रवासी दिन साजरा करतात, तर पुढीलपैकी कोणते प्रश्न यशस्वीपणे हाताळले होते? बिहारमध्ये चंपारण्याला पहिल्यांदा गेले, सक्सेस. त्यानंतर खेडाला गेले होते, ते पण सक्सेस. पण खेडा हे इथं खाली यायला पाहिजे होतं, कारण ते अहमदाबादमध्ये मिल मजदूर आणि मालक यांच्यातला संघर्ष मिटवण्यासाठी गेले. आणि तीन नंबरला एक, दोन आणि तीन हे तिन्ही बरोबर आले. स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती, खरं तर ही एकोणीसशे नऊ ची प्रोसेस होती, याचा आणि गांधीजींचा काहीही संबंध नाही, म्हणून य ब क अर्थातच हे तिन्हीचे तिन्ही ऑप्शन आपल्याला या ठिकाणी बरोबर येऊन जातात. तर अ ब क म्हणजेच एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता इथं महात्मा गांधीजी, हे बघा चंपारण्य, अहमदाबाद आणि खेडा सत्याग्रह आणि गांधी युग दिलेला आहे. महात्मा गांधीजींचा परिचय दिल्यानंतर पहिल्या ज्या मोठ्या तीन चळवळी होत्या ह्या पहिल्याच पानावरती दिलेल्या आहेत. वाचून गेला असाल तर प्रश्न बरोबर येतो. यानंतर आठ नंबरचा प्रश्न आहे, तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस तासगाव मामलेदार कचेरीवर वरील मोर्चाने खालीलपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केलेलं होतं? तर यामध्ये सगळे जे नावं आहेत तर हे सगळे बरोबर आहे. कृष्णा कुराडे आहेत, वि स पागे आहेत. वि स पागे म्हणजेच कोण? तर रोजगार हमी योजना ही मनरेगा वगैरे योजना आहे, तर ही मनरेगाची स्थापना तासगाव मधून वि स पागे यांच्यावर प्रश्न आलेले आहे. गोविंद खोत आणि सोवनी, तर हे सगळे बरोबर आहेत, म्हणून या पर्यायाचं उत्तर जे आहे तर आपल्याला वरीलपैकी सर्व. इथं तुम्हाला तासगाव मोर्चा तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस आणि सगळी नावं या ठिकाणी दिलेली आहेत, यातलीच फक्त चार लोकांची नावं उचलली आणि इथं तुम्हाला बरोबर कोणते आहे त्याच्यामध्ये विचारलेलं आहे. यानंतर नऊ नंबरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावासंदर्भात खालीलपैकी विधानं कोणती आहेत? सातारचे राजे प्रतापसिंग यांचे गेलेलं राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे नाही, तर या ठिकाणी कोण होते? अर्थातच दुसरे व्यक्ती होते, परंतु ह्या व्यक्तीला विचारून हा प्रश्न मात्र चुकीचा ठरवलेला आहे ऑप्शन. त्यानंतर एकतीस जुलै, ओके एकतीस जुलै अठराशे सत्ता सत्तावन्न एकवीस आणि सत्तावीसव्या तुकडीतील शिपायांनी बंड केले, हे विधान बरोबर आहे. नरगुंदच्या भावे संस्थानिकाचा दत्तक पुत्र अमान्य करून अठ्ठावन्न मध्ये अर्थातच त्यांनी बंड केलं होतं आणि त्याचबरोबर हे विधान बरोबर आलं. अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न मध्ये आंबा पाणीच्या लढाईने भिल्लांचा पराभव झाला, टोटल सगळा पराभव झाला, म्हणजे हे तिन्ही विधानं बरोबर आले. पहिलं फक्त मग या ठिकाणी कोण येतं तर रंगो बापूजी गुप्ते येऊन जातात, ज्यांना भोरच्या संस्थानिकाने पकडून दिलं, राज्यसेवा पूर्वीचा प्रश्न आहे. मग या ठिकाणी आपल्याला ब क ड या ठिकाणी आपल्याला ब क ड चार नंबरचा प्रश्न येऊन जातो. मग अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे हा ॲज it is कुठे दिलेला आहे बघा, अठराशे सत्तावन्नचा उठाव नोट्स मधलं हे अठराशे सत्तावन्नचं जर पान बघितलं तर त्याच्यामध्ये जुलै अठराशे सत्तावन्न एकवीस आणि अठ्ठावीसाव्या पलटणीतील आणि सत्तावीसाव्या पलटणीवरती राज्यसेवेने विचारला, एकवीस अठ्ठावीस वरती गट क न विचारला. ॲज it is प्रश्न आहे, काहीही बदल नाही. दुसरा आता प्रश्न महत्वाचा आहे या ठिकाणी विचारलेला नरगुंदचे भावे, या ठिकाणी तुम्हाला दोन दिलेत, नरगुंद आणि सोलापूर याच्यावरती, तर बाबासाहेब भावे आणि सोलापूरचे वेंकप्पा नाईक आणि बलवंत बेहरे. तर हा आयोगाचा प्रश्न आपल्या नोट्स मधून, ठीक आहे, अशा प्रकारचा. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस, कितीतरी वेळा तुम्हाला डिसेंबरच्या महिन्यामध्ये काँग्रेसची स्थापना झाली आणि त्या महिन्यात पण तुम्हाला लेक्चर घेतलं होतं युट्यूबला, तिथेही सांगितलं होतं पहिली पाच अधिवेशनं पाठ करून जा. तर काँग्रेसचं दुसरं अधिवेशन अठराशे शहाऐंशी कलकत्त्याला झालं होतं, दादाभाई नौरोजी पहिल्यांदा अध्यक्ष झाले होते. तिसरं अधिवेशन आहे अठराशे सत्याऐंशी मद्रासमध्ये बदरुद्दीन तय्यबची. अठ्ठ्याऐंशीचं अधिवेशन आहे अलाहाबाद, पहिले स्कॉटिश म्हणजेच इंग्रज जॉर्ज युल होते आणि एकोणनव्वदचं विल्यम वेडरबर्न अध्यक्ष होते. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक जो आहे तर हा एक नंबरचा बरोबर येऊन जातो. आता काही दिवसांपूर्वीच काहीच दिवसांपूर्वी टेलिग्रामला म्हणजेच पंचवीस डिसेंबरला हे पोस्ट टाकली होती आणि त्याचबरोबर इथं युट्यूबची लिंक पण टाकली होती. ह्या पोस्टमध्ये सांगितलंय बघा, ही पहिली पाच अधिवेशनं पाठ करा, हीच अधिवेशनं पुन्हा विचारली आणि इथं मी सांगितले हमखास प्रश्न येतो, अधिवेशनं पाठच करून जावा आणि जर तुम्ही पाठ करून गेला असाल तर शंभर टक्के हा प्रश्न तुमचा बरोबर येतो. कोणाचा येतो? अर्थात आपल्या मराठी भाषेत म्हणायला गेलं तर शेंबड्या पोराचाही काँग्रेसवरचा प्रश्न पहिला बरोबर येऊन जातो, तसा आपलाही चांगला अभ्यास केला असेल तर तुमचा बरोबर येऊन जातो. म्हणून हा पेपर जर चांगला गेला असेल तर शंभर टक्के चांगला गेलाय. मुख्य परीक्षेची जोरात तयारी करा, पाच महिन्याचा कालावधी पुढच्या पूर्व परीक्षेला, परंतु आता मेन्स करा, नंतर पूर्व परीक्षेला अगदी तुटून पडा. परंतु ह्या मेन्सला जाण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या पुढचा चांगला अभ्यास होण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, all the best.